Take charge.
नमस्कार मित्रो, हा व्हिडिओ यामध्ये ॲड करण्यामागचा उद्देश हाच होता की आपण सकाळी सूर्योदय आणि सूर्यास्त म्हणजे सकाळची जी वेळ आहे त्यावेळी आपण हा प्रकाश जास्त नसला पाहिजे, जेणेकरून आपल्या डोळ्यावरती त्याचा त्रास होऊ शकतो आणि आपल्या डोळ्यांना त्याची इजा पोचू शकते किंवा आपल्या डोळ्यांना त्याचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे मी हा सकाळचा हा लाईट, सकाळचा सूर्योदय आपल्याला जो आहे प्रकाश, ज्याच्यामुळे डोळ्यावरती आपल्याला त्रास होऊ नये याच्यासाठी मी हा व्हिडिओ तुम्हाला जेणेकरून दाखवलेल, त्याचा तुम्ही फायदा. नमस्कार, तुम्हाला असं वाटतंय का की माझी संमोहन शक्ती मला डेव्हलप करायची आहे, मला हिप्नॉटिक पॉवर मला वाढवायची आहे, मला माझं आयुष्य खूप आनंदी आणि सुंदर बनवायचं आहे, तर हा व्हिडिओ मित्र तुमच्यासाठी. शेवटच्या क्षणापर्यंत हा व्हिडिओ पहा, कारण शेवटच्या काही मिनिटांमध्ये मी तुम्हाला एक अशी टेक्निक सांगणार आहे ज्या टेक्निक्सद्वारे तुम्ही तुमचं आयुष्य खूप छान आणि सुंदर बनवू शकता. नमस्कार, मी Dr. Maruti Khamkar. I am a mental health coach, depth hypnosis coach, psychologist, NLP and inspirational coach. आज आपण बघणार आहोत की 5 स्टेप्समध्ये हा व्हिडिओ आपण कव्हर करण्याचा प्रयत्न नक्की करणार आहोत की सर्वप्रथम सूर्य त्राटक म्हणजे काय. आता सूर्य त्राटक म्हणजे सगळ्यांनी कदाचित पुस्तकामध्ये वाचलेलं असेल किंवा ऐकलेलं असेल किंवा तुम्ही कुठेतरी सर्च केलेलं. सूर्य त्राटक म्हणजे सूर्यदेवावरती एकटक नजरेने किंवा स्थिर नजरेने त्याच्याकडे बघणं म्हणजे सूर्य त्राटक. साध्या आणि सरळ भाषेमध्ये आहे की आपण त्याच्याकडे एकटक बघणं. सूर्य त्राटक का करावे? कारण सूर्य त्राटक केल्यामुळे आपली जी नजर आहे, आपली जी डोळ्यांची जी नजर आहे ती तेजस्वी व्हायला लागते, कारण त्याच्यामध्ये ती किरणं, सोनेरी किरणं सामावून घेत असतो, तेवढी ताकद आपल्यामध्ये दिवसेंदिवस ती वाढत असते. दुसरं आहे आध्यात्मिक प्रगती होत असते. आता आध्यात्मिक प्रगती कशी होते? कारण आपण सूर्य त्राटक हा एक ध्यानाचाच भाग आहे आणि सूर्य त्राटक करत असताना आपलं मन एकाग्र होत असतं आणि आपण त्या अवस्थेमध्ये जात असतो, म्हणजे ज्याला आपण अल्पा अवस्था म्हणतो, जिथे आपली ध्यानाची अवस्था सुरू व्हायला लागते आणि जे हवं आहे ते आपलं आध्यात्मिक कव्हर आपलं तिथे सुरू व्हायला लागतं. आणि याच्यामुळेच आपण डे टू डे लाईफमध्ये आपण याचं प्रॅक्टिस केल्यामुळे काय व्हायला लागतं की त्याची प्रगती व्हायला लागते आणि याचा अनुभव तुम्ही स्वतः घेऊ शकता. तिसरं आहे, तुमच्या मनाची एकाग्रता वाढायला लागते. आता मनाची एकाग्रता वाढल्यामुळे काय होतं की तुम्ही जे काही काम करत असता त्याच्याकडे तुमचं पूर्णपणे एकाग्र मन होतं आणि ते काम पूर्णपणे सक्सेसफुल होतं. चौथं आहे, तुमची जबरदस्त इच्छाशक्ती वाढायला लागते. आता इच्छाशक्ती वाढल्यामुळे काय होईल की जो काही तुम्ही जे काही कार्य हातामध्ये घेतलेलं आहात ते कार्य शेवटपर्यंत घेऊन जाण्यासाठी जी काही दृढ इच्छाशक्ती असते ही तुमच्यामध्ये यायला लागेल. आता उदाहरण घ्यायचं तर अशी अनेक उदाहरणं आहेत जी लोकं सक्सेसफुल झालेले आहेत, ज्यांनी एक कार्य हाती घेतलेलं आहे ते शेवटपर्यंत ते घेऊन जातात. ही काय आहे जबरदस्त इच्छाशक्ती, दृढ इच्छाशक्ती ही तुमच्या या सूर्यत्राटकामधून यायला लागते. मित्रांनो, सूर्य त्राटक हे खूप प्रभावी आहे आणि याचा दररोज तुम्ही याचा जर वापर केलात किंवा तुम्ही ते प्रॅक्टिस केलात तर तुम्हाला ते सांगण्याची गरज नाही, तुम्हालाही तो अनुभव तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये येऊ शकतो. मी तुम्हाला सांगितलेलं की हा व्हिडिओ 5 स्टेप्समध्ये चालणार आहे. आता 3 नंबरची जी स्टेप्स आहे, सूर्य त्राटक कधी आणि कसे करावे, खूप महत्त्वाचा हा भाग आहे. इथे पूर्ण शांतपणे ऐकून घ्या. कधी करायचं आहे, सूर्योदय आणि सूर्यास्त. म्हणजे सूर्योदय म्हणजे काय, सकाळी ज्यावेळी सूर्योदय व्हायला लागतो सुरुवातीचा जो काळ आहे ज्याला सूर्यकिरण नसतात, फक्त जो लाल लाल असा भाग असतो, थोडासा पिवळसर भाग असतो ज्याच्यामध्ये आपल्याला बघायचं आहे. ओके. आणि सूर्यास्त म्हणजे संध्याकाळी जो लाल भाग तुम्हाला दिसतो त्याच्यावरती तुम्ही करू शकता. अतिशय किरण आलेले आहेत आणि त्याच्यावरती तुम्ही फोकस करता, याचं इथे थोडंसं तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. ओके. आणि मग कसं करायचं आहे, तुम्ही उभे राहून सुद्धा करू शकता. जसं मी त्या सूर्यदेवाकडे मी ह्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे त्या पद्धतीने तुम्ही ते उभा राहू शकता किंवा तुम्ही दगडावरती किंवा तुम्ही खाली बसून जमिनीवर सुद्धा तुम्ही ते करू शकता. तुम्हाला जसं कम्फर्टेबल आहे. इथे असं काही लिमिटेशन नाही आहे की ते उभा राहूनच करायला पाहिजेत, मग ते केल्यानंतर तेच तसंच होईल, बसूनच करायला पाहिजेत, पद्मासनमध्येच करायलाच पाहिजेत, असं कोणतंही लिमिटेशन्स नाही आहे. तुम्ही कसंही करू शकता. फक्त त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो भाग आहे की ज्यावेळी आपण सूर्यदेवाकडे बघतो तो भाग त्यावेळी सुरुवातीचा हा लालसर असला पाहिजेत आणि ते बघत असताना आपलं मन तिथे असणं गरजेचं आहे. अनेक लोक चुकी काय करतात की त्या सूर्यदेवाकडे बघत तर असतात, डोळे तिथेच आहेत, पण मन कुठेतरी बाहेर असतं. एकतर भूतकाळामध्ये घडलेल्या घटनांवरती असतं किंवा ते भविष्य काळामध्ये घडलेल्या घटनांवरती असणार आहे, बरोबर की नाही? म्हणजे मनाचा तो स्वभाव आहे, लक्षात घ्या, मन पळणारच आहे, मनाला तुम्ही तिथे थांबवू शकणार नाही आहात. पण मी तुम्हाला हे सांगतो की ज्यावेळी तुम्ही मन एकाग्र कराल, कदाचित ते पास्टमध्ये जाईल, फ्युचरमध्ये जाईल, पुन्हा त्या मनाला तिथे फोकस करा. हे मी तुम्हाला सांगतोय. मनाला कोणी एका जागी थांबवू नाही शकत. आणि हे जर तुम्ही केलात आणि याच्यावरती जर तुम्ही वर्चस्व हे केलात तर तुमचं मन मनावरती ताबा यायला लागेल आणि हळूहळू तुम्हाला जाणवेल की यस, मी जे काही मनोइच्छा करतो ते हळूहळू पूर्ण होत आहेत. का? कारण मनाची ताकद तिथे तुम्हाला जाणवायला लागते. लक्षात घ्या, हे खूप महत्त्वाचं आहे. ज्यावेळी तुम्ही सूर्यदेवाकडे बघता त्यावेळी तिथे तुमचं मन असणं गरजेचं आहे. ठीक आहे, हां, तुम्हाला जाणवलं की येस माझं मन कुठेतरी भरकटतंय, पुन्हा त्या मनाला घेऊन या सूर्यदेवावरती. पुन्हा डोळे बंद करा, डोळे जड झाले किंवा तुम्हाला दुखायला लागले, पुन्हा इथे या आज्ञाचक्रामध्ये त्या सूर्यदेवाला बघण्याचा प्रयत्न करा. खूप छान आणि अतिशय प्रभावी टेक्निक्स आहे. हे जर तुम्ही केलात ना पुढचे 6 महिने, मी 6 महिने म्हणतोय प्रामाणिकपणे मित्र, आठवड्यातून 2 दिवस जरी केलात तरी तुम्हाला याचा फायदा जाणवायला लागेल. ठीक आहे, काही जॉबमुळे तुम्हाला पॉसिबल नसेल, शनिवार तुम्ही करू शकता. आणि रेग्युलर केलात तर 2 ते 3 मिनिटच करा, जास्त करण्याचा प्रयत्न करू नका, अतिशयोक्ती करू नका, कारण डोळे हे एकदाच आपल्याला मिळतात. ठीक आहे, आणि 2 ते 3 मिनिटच करायचंय, जास्त हे करायचं नाही. ठीक आहे, आणि आता आपण पुढचा जो बघणार बघा, आता तुम्हाला कधी आणि कसं करायचं हे तुम्हाला मी प्रॉपर सांगितलेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा जो चौथा पॉईंट आहे तो आहे याची खबरदारी आणि काळजी कशी घ्यायची. मित्रो, मी असे अनेक उदाहरणं वाचलेली आहेत की सूर्य त्राटक करत असताना डोळ्याला हानी झाली, इजा झाली, त्याला खूप 6-7 महिने उपचार घ्यावे लागले. त्यामुळे कोणीतरी एक्सपर्ट असेल, कोणतेतरी तुमचे गुरु असतील, कोणीतरी याच्यावरती योगा टीचर असेल किंवा असे आमच्यासारखे थेरपिस्ट किंवा डॉक्टर्स किंवा याच्यावरती काम करत आहोत हिप्नोसिसवरती, त्राटकावरती, तर अशा लोकांकडूनच त्या तज्ज्ञांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. जर तुम्हाला काही ऑपरेशन डोळ्याची झालेले असतील तर तुम्ही सूर्य त्राटक करू नका. डॉक्टरकडून त्याची विचारपूस करून घ्या की मी करू शकतो का, त्यांना त्याची हे द्या की हे सूर्य त्राटक मला असं असं करायचं आहे, त्यांची परवानगी मिळाली तरच तुम्हाला सूर्य त्राटक करायचं आहे, अदरवाईज नाही करायचं. ज्यांना डोळ्याचे बारीक बारीक काही छोटे मोठे आजार असतील तर त्यांनी सुद्धा सूर्य त्राटक करायचं फक्त. ठीक आहे, तर या पद्धतीने डोळ्याची खबरदारी काळजी घेणं गरजेचं आहे. पुन्हा पुन्हा मी सांगतोय की डोळे हे एकदाच मिळतात आणि 2 ते 3 मिनिटच करायचं आहे, 10 मिनिटं, 15 मिनिटं, 20 मिनिटं काही गरज नाही आहे, कारण तेवढी सूर्यदेवा एवढी ताकद आपली नाही आहे ती घेण्यासाठी, तेवढं सक्षम आपण बनणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सूर्य त्राटकामुळे तुम्ही एखाद्या व्यक्तीला टेलिपॅथी करू शकता, इथून त्या व्यक्तीला टेलिपॅथी पाठवू शकता, विचार संप्रेरक पाठवू शकता. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. चला तर अशा पद्धतीने मी डिटेल्समध्ये तुम्हाला ह्या व्हिडिओजमध्ये भरपूर काही देण्याचा नक्की प्रयत्न केलेला आहे. कॉल टू ॲक्शनमध्ये मी एवढंच सांगेन की प्रामाणिकपणे मी हा व्हिडिओज प्रॅक्टिकली लाईव्ह बनवलेला आहे आणि मी नक्की देण्याचा तुम्हाला तो प्रयत्न केलेला आहे. तो नक्की पुढचे 3 महिने तरी ॲटलिस्ट प्रॅक्टिस करा आणि तुम्हाला जे जे अनुभव येत आहेत ते ते अनुभव मला कॉल करून तुम्ही सांगू शकता, कमेंट करून तुम्ही सांगू शकता किंवा माझ्या टीमशी संवाद साधू शकता.
तुम्हाला काय हेल्प मिळाली, तुम्हाला आमच्यातून काय तुम्हाला मिळालं या यूट्यूबच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून, तुम्ही ते केल्यानंतर तुमचा काय अनुभव आहे तुम्ही नक्की तो शेअर करू शकता किंवा इतरांना सुद्धा तो शेअर करू शकता. मित्रो, जर तुम्हाला असं वाटतंय की आमच्या A to Z hypnosis कार्यशाळेमध्ये सहभागी व्हायचं असेल तर नक्की खाली एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा, तिथे तुम्हाला टोटली सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला तिथे मिळेल. आणि हिप्नोसिस हिलर तुम्हाला बनायचं असेल, लोकांचं आयुष्य तुम्हाला बदलवायचं असेल, त्यांना हेल्प करायचे असेल तर नक्की या कार्यशाळेला, लाईव्ह कार्यशाळेला किंवा वेबिनरला तुम्ही जॉईन होऊ शकता आणि तिथे तुम्हाला संपूर्ण माहिती दिली जाईल. जय महाराष्ट्र, जय शिवराय.